तुमचा पहिला प्रश्न आहे, हिवाळ्यात बाजरीची भाकरी खाल्ल्याने काय फायदा होतो? पर्याय आहेत, एक पचन सुधारते, दोन साखर नियंत्रित राहते, तीन वजन कमी, चार प्रतिकारशक्ती वाढते. उत्तर आहे दोन साखर नियंत्रित राहते. तुमचा दुसरा प्रश्न आहे, आले आणि गवती चहा टाकून चहा केल्यास काय होते? पर्याय आहेत, एक सर्दी जाते, दोन डोकेदुखी जाते, तीन कणकण कमी होते, चार ताप जातो. उत्तर आहे तीन कणकण कमी. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या त्रासासाठी शेवगा खाणे हानिकारक असते? पर्याय आहेत, एक मूळव्याध, दोन मधुमेह, तीन पित्त, चार कावीळ. उत्तर आहे तीन पित्त. तुमचा चौथा प्रश्न आहे, आठवड्यातून किती वेळा केसांना तेल लावणे फायदेशीर ठरते? पर्याय आहेत, एक तीन वेळा, दोन चार वेळा, तीन एक वेळा, चार दोन वेळा. उत्तर आहे एक तीन वेळा. तुमचा पाचवा प्रश्न आहे, मॅगी खाल्ल्याने शरीराच्या कोणत्या अवयवावर परिणाम होतो? पर्याय आहेत, एक आतडे, दोन किडनी, तीन हृदय, चार यकृत. उत्तर आहे चार यकृत. तुमचा सहावा प्रश्न आहे, आठवड्यातून किती वेळा चिकन खाल्ल्यानं नुकसान होत नाही? पर्याय आहेत, एक दोन ते तीन वेळा, दोन चार ते पाच वेळा, तीन दोन वेळा, चार तीन वेळा. उत्तर आहे एक दोन ते तीन वेळा. तुमचा सातवा प्रश्न आहे, कोणता आजार असेल तर अजिबात बोकडाचे मटण खाऊ नये? पर्याय आहेत, एक त्वचा रोग, दोन संधिवात, तीन उच्च रक्तदाब, चार हृदयरोग. उत्तर आहे तीन उच्च रक्तदाब. तुमचा आठवा प्रश्न आहे, मटण खाल्ल्यानंतर काय खाणे हानिकारक असते? पर्याय आहेत, एक गुलाबजाम, दोन पनीर, तीन मध, चार आईस्क्रीम. उत्तर आहे दोन पनीर. तुमचा नववा प्रश्न आहे, योग्य प्रमाणात खेकडा खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो? पर्याय आहेत, एक मधुमेह, दोन कर्करोग, तीन सर्दी पडसे, चार थायरॉइड. उत्तर आहे चार थायरॉइड. तुमचा दहावा प्रश्न आहे, पपईच्या बिया खाल्ल्याने कोणता वाईट परिणाम होऊ शकतो? पर्याय आहेत, एक पेशींचे नुकसान, दोन यकृत खराब, तीन रक्तदाब वाढतो, चार हृदयविकार. उत्तर आहे एक पेशींचे नुकसान. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.